नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, जोरदार अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे मे महिन्यामध्ये. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघूया. मित्रांनो, जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता. पूर्ण झाडं वाकतायत. तर हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे पुढील पाच दिवस हा पाऊस असाच कंटिन्यू राहणारा अवकाळी पाऊस आहे. खरं म्हणजे काल पण रस्त्यावर खूप धूळ, कचरा, माती सगळं उडत होतं, झाडं पडत होती. बघा कशी जोरदार अचानक वाऱ्याची लाट येते. भर मे महिन्यात हा पाऊस आलेला आहे. तर उन्हापासून आपल्याला जरी थोडंसं बरं वाटलं तरी याच्यानंतर पुन्हा पाच दिवसांनी गरम होईलच, वातावरण तापेलच आणि शिवाय पिकांचंही बरंच नुकसान होतं. आंबाही आता मिळणार नाही. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. नाशिक, वैजापूर, नागपूर बऱ्याच ठिकाणी गारपीट होते. तर त्यामुळे सर्वांनी या अवकाळी पावसामध्ये काळजी घ्या, सुरक्षित राहा.